Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मिरचीचे भजे. कोणाकोणाला आवडतं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आज आपण मिरची भजे बनवण्यासाठी जेवढं साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे. आपण तीन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आपल्याला पाच जणांसाठी बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण मी जे क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. तुम्हाला जेवढ्यांसाठी बनवणार असेल तर तुम्ही क्वांटिटी तुमच्या हिशोबानुसार घेऊ शकता. आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये आपण एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि आपण ओवा टाकत आहोत. ओवा हात हातावर चोळून छान टाकायचा आहे. आपण ओवा वगैरे टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपण त्याच्यामध्ये खायचा सोडा थोडासा टाकून घेऊयात, जेणेकरून आपले भजे खुसखुशीत होणार, मधून कच्चे राहणार नाही, व्यवस्थित भाजणार. त्याच्यामध्ये आपण अर्ध अर्धा चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे. तर याला आपण छान मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेत आहोत. तुम्ही बघू शकताय, जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, कारण त्याच त्याच्यामध्ये खूप गाठी होतात. मी तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पीठ घेत आहे मध्ये मध्ये मध्ये. पीठ चाळून वगैरे व्यवस्थित घेतलेलं आहे बेसन पीठ. ज्या पिठामध्ये आपण खायचा सोडा वगैरे टाकतो त्याच्यामध्ये हळद टाकायची नाही अजिबात, कारण हळदीचे आणि सोड्याचे रिॲक्शन झाल्याच्यानंतर आपले पीठ लाल होणार. त्याच्यामुळे हळद टाकायची गरज नाही, कारण बेसन पीठ ऑलरेडी पिवळा कलरचं असतं. जर खायचं सोडा टाकलं ना कुठल्याच पिठामध्ये तुम्ही हळद टाकायची नाही, कारण त्याचे रिॲक्शन झाल्याच्यानंतर तुमचं पीठ लालच होणार. त्याच्यामुळे आपण इथं हळद टाकलेली नाही आहे. आपण इथं बेकिंग सोडा यूज केल्यामुळे आपण हळद टाकलेली नाही बिलकुल. तुम्ही बघू शकते पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे आपण. आता आपलं पीठ तयार आहे, व्यवस्थित कन्सिस्टन्सी वगैरे तुम्ही बघू शकते आणि व्यवस्थित आपलं पीठ तयार आहे. तुम्ही बघू शकता आम्ही झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीरनं भजे कुठल्या पण प्रकारचे भजे असो, कोथिंबीरने एकदम खमंग आणि खूप छान टेस्ट येतो. आता आपण बघू शकतो तुम्ही मिरच मिरच्या तिखट नाही आहेत बरं का या. आणि आपण मिरच्या अशा प्रकारे मधून कट करून घेतलेल्या आहेत. आपण सगळ्याच मिरच्या अशा मध्ये मध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं मगाशी मी, तोपर्यंत पीठ मळून घेतलं. आता तेल गरम झालेलं आहे, आपण एक एक मिरचीचे भजे सोडून घेऊयात त्याच्यामध्ये.
तेल खूप छान गरम झालेलं आहे. अगोदर मी तेल खूप गरम होऊ दिलं आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो केली. तर आता थंड गॅस गॅस खूप म्हणजे लो फ्लेम करून आपण त्याच्यामध्ये भजे टाकून घेत आहोत, जेणेकरून आपले भजे करपणार नाहीत. ह्या हिशोबाने आपण टाकून घेत आहोत. बघू शकते तुम्ही. आणि एकदम लो फ्लेमवर तळल्यामुळे मधल्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित भाजतात आणि भज्यांनासुद्धा कलर खूप छान होतो, करपत नाहीत व्यवस्थित मग भाजल्यामुळे. मी याला पलटून घेते आता व्यवस्थित. भाज एका साईडनं भाजलेले आहे, दुसऱ्या साईडनं भाजण्यासाठी याला मी व्यवस्थित पलटून घेते. ते लांब लांब असल्यामुळे लवकर पलटत नाही आहेत. पलटून घेतलेलं आहे. आता मी खालची साईडनं भाजू देते व्यवस्थित. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, कारण त्याच्यामधल्या पण मिरच्या भाजल्या पाहिजेत. आता गॅस आपलं खूप थंड झाल्यामुळे भजे पाणी तेल धरत होते, त्याच्यामुळे मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आपण व्हेज असल्यामुळे आपल्याला असंच भजे वगैरे खायला आवडतं, आपण नॉनव्हेज खात नाही आहेत, कारण मला नॉनव्हेज आवडतच नाही. तुम्ही बघू शकता आपले भजे फ्राय झा तेल तेलात व्यवस्थित तळून घेतलेले आहेत आणि भाजलेले आहेत. आपण तेल पण धरलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आणि भजे एकदम खुसखुशीत झालेले आहेत. आता मी दुसरा दुसरे टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये, दुसरे पण व्यवस्थित भाजते आहे मी. याला पलटून घेऊयात व्यवस्थित. याला पलटून घेतलं आहे सगळ्यांना व्यवस्थित. तुम्ही बघू शकता किती छान भाजलेले आहेत एका साईडने आणि एका साईडने भाजता येत आता. आता मी तिसऱ्या लेअर टाकून घेत आहे. गॅसची फ्लेम लोच करायची, कारण तुम्ही आतल्यामधून ते मिरच्या वगैरे भाजत नाही आणि फक्त वरून करपले जातात, त्याच्यामुळे आपण गॅसची फ्लेम लो लो फ्लेमवरच भाजायची. आपण जास्त लो फ्लेम पण ठेवायची नाही. भजे टाकल्याच्या नंतर आपण फ्लेम हाय करू शकता, कारण जास्त लो फ्लेम असल्याच्या नंतर भजे तेल धरतात. ते हाय फ्लेम केल्याच्या नंतर ते तेल धरत नाहीत, फक्त भाजले जातात. म्हणून तुम्ही बघू शकताय भजे अशा प्रकारे आपले भाजलेले आहेत.
बघूनच कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आले का नाही मला नक्की सांगा. आणि आता बाहेर पाऊस चालू आहे आणि आता आमची भजे खाण्याची खूप घाई चाललेली आहे. सगळ्यांना आवडतात पावसाच्यामध्ये भजे खायला. तुम्ही तुमच्याकडे इकडे पाऊस असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी जसे केले त्या पद्धतीनं रेसिपीने तुम्ही ट्राय करा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. संजूज किचन रेसिपीला बाय. Thank you. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.